परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकोणतीस जानेवारी. नामाचा महिमा. नामस्मरण म्हणजे नामाच्या योगाने परमात्म स्वरूपाचे स्मरण, आपल्या मूळ स्वरूपाचे स्मरण. मग ते नाम केवळ कृष्ण कृष्ण असो, राम राम असो, दत्त दत्त, गजानन गजानन किंवा शिवशिव अथवा ओम गं गणपतये नमः, गजाननाय नमः असे कोणतेही असो. हे जरी एकटे नाम वाटले तरी ते परमात्म्याचेच आहे आणि ओम राम कृष्ण हरी अथवा श्रीराम जय राम जय जय राम असे पूर्ण नाम घेतले तरी ते परमात्म्याचेच आहे. माझे सद्गुरू स्वामी माधवनाथ त्यांच्या मुखामध्ये बहुतेक वेळी हरी हरी असे नाम असायचे. त्यांचे प्रवचन झाल्यावर देखील ते हरी हरी म्हणायचे. कोणी त्यांना नमस्कार करत असताना देखील ते हरी हरी असे म्हणायचे. सदा येता जाता, उठत बसता, कार्य करिता असे सर्व काळी ते मोठ्या प्रेमाने हरी हरी असे पवित्र नाम घेत. स्वामीजी अखंड परमात्म भावामध्ये आपल्या स्वरूपाच्या आनंदामध्ये रममाण असायचे. नामस्मरणाच्या योगाने नाम घेणारा नामधारक ज्याचे नाम घेतो तो अच्युत, अनंत, अव्यय, सर्वत्र अफूट भरून राहिलेला आनंद स्वरूप असा परमात्मा आणि नाम ही त्रिपुटी लोप पावून आपल्या परमात्म स्वरूपाला, सच्चिदानंद स्वरूपाला प्राप्त होणे हे नामस्मरणाचे वर्म आहे. परमेश्वराचे नाम घेता घेता हे साधते. मग कोणत्याही नामाचा जप चालेल. नामामध्ये अभिनिवेश नसावा. जर सद्गुरूंनी विशिष्ट नाम घ्यायला सांगितले असेल तर मात्र तेच नाम घेत राहावे. एरवी कोणतेही नाम घेतले तरी चालेल. सगळी नामे ही भगवंताचीच आहेत. समर्थांनी दासबोधामध्ये प्रातःकाळी जगदीशा चोवीसा नामी स्मरावे असे म्हटलेले आहे. संध्येमध्ये जी चोवीस नामे आहेत, ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः आदी. प्रातःकाळी उठून या नामाचे स्मरण करावे असे समर्थ म्हणतात.
चोवीसा नामी तो सहस्रनामी, सहस्रनामी तो अनामी असे पुढे ते सांगतात. चोवीस नामांमध्ये जो आहे तोच सहस्रनामांमध्ये देखील आहे आणि सहस्र काय, कोणतेही नाम त्याचेच आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे परमात्म्याला मुळात नामच नाही, तो अनामी आहे. आपला जन्म होतो तेव्हा आपण जसे असतो ना, तसाच मूळ परमात्मा आहे. आपण कुठे कोणते नाम घेऊन येतो? आपण मुळात अनामीच आहोत. सारखे सारखे विशिष्ट नामाने हाक मारून आपल्याला त्या नावाची सवय होते. ते नाम आपले असा बोध किंवा अबोध म्हणू आपण आपल्याला झालेला आहे. वस्तुतः कोणतेही नाव ठेवले असते तरी चालले असते. माझे नाव आईवडिलांनी मकरंद ठेवले, त्याऐवजी अरविंद ठेवले असते, गोविंद ठेवले असते तरी चालले असते. मग मी त्या नावाने ओ दिली असती. कोणतेही नाम ठेवले असते तरी ओ देणारा मी एकच आहे. मी मुळात अनामी आहे. चोवीसा नामी तो सहस्रनामी, सहस्रनामी तो अनामी असे जे समर्थ परमात्म्याच्या स्वरूपाचे वर्णन करतात, त्या परमात्म स्वरूपापर्यंत पोहोचण्यासाठी त्याचे नाम हे एक साधन आहे. नाम घेता घेता सच्चिदानंद परमात्म्याशी एकरूप होऊन मी देखील नामरहित, देहरहित, जन्ममरणरहित आहे अशा दृढबोधापर्यंत नामधारकाला पोहोचता येते. हे नामस्मरणाचे महात्म्य आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.